कासार तालुक्यातील जो सिंदफणा मध्यम प्रकल्प आहे त्या प्रकल्पावर आज आपण इथं आलेलो आहोत. आपण पाहू शकता अ, जो सिंदफणा मध्यम प्रकल्प आहे अ, इथं पाणी भरपूर प्रमाणात आहे. शेतकऱ्यांना अ, जो रब्बी हंगामामधील जे पिके आहेत ते पिकांना जगविण्यासाठी अ, पाणी पाहिजे. तर आज शेतकऱ्यांसाठी ह्याच सिंदफणा मध्यम प्रकल्पामधून अ, पाणी सोडण्यात आलं आहे. सिंदफणा मध्यम प्रकल्पाचा जो उजवा कालवा आहे तर त्या कालव्यामधून आज सहा गावांना अ, शेतीसाठी पाणी सोडण्यात आलं आहे. इथं आज अ, काही नागरिकांनी, गावातील सरपंच आहेत, त्यांनी अ, पाणी सोडण्यासाठी जलपूजन केलं आहे. अ, फुलं वाहिले आहेत, नारळ फोडून आज त्यांनी अ, पाणी सोडण्यात आलं आहे. इथं काही गावातील नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. पण त्याच्या अगोदर तुम्ही अ, हा जो सिंदफणा मध्यम प्रकल्प आहे अ, तो पाहूयात कशा. नमस्कार, M B P star न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिरूर कासार तालुक्यातील अ, जो अ, वरदान ठरलेला आहे सिंदफणा मध्यम प्रकल्प, अ, ह्या मध्यम प्रकल्पावर आज आपण इथं आलेलो आहोत. सिंदफणा मध्यम प्रकल्पामधून अ, उजव्या कालव्यामध्ये आज पाणी सोडलेलं आहे. आपल्यासोबत काही अ, अधिकारी आहेत, गावकरी आहेत, काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. नेमकं अ, ह्या प्रकल्पामधून उजव्या कालव्यामध्ये आज पाणी सोडलं आहे, किती गावांना अ, ह्या कालव्याच्या पाण्यामधून फायदा होणार आहे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहे तिथं अ, सरपंच. अ, आज उजव्या कालव्यामधून अ, पाणी सोडलं आहे, अ, काय सांगा?
आज उजव्या कालामध्ये सिंदफणा साठवण तलावामधून आज ह्या कोळेवाडी असन किंवा राक्षस भवन, गोमावाडा, रुपपूर आणि सिंदफणा ह्या शेतकऱ्याने आमदार आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस यांना ह्या शेतकऱ्यांनी फोन के फोन करून पाण्याचा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे. शेतीला पाणी देण्यासाठी पाणी उपलब्ध नाही, त्यामुळं त्यांनी फोन लावून सांगितलं की शेतकऱ्यांनी की आम्हाला पाण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांना लगेच अण्णांनी प्रशासनाला फोन करून सूचना केल्या आणि तात्काळ प्रशासनाने सिंदफणा तलावाचं पाणी अ, सोडलेलं आहे आज ह्या अ, पाटामधून. त्यामुळं सर्व शेतकरी इथं उपस्थित आहे. सर्व शेतकऱ्याच्या हस्ते अ, पाणी सोडण्यासाठी त्यांचं ते पाण्याचं पूजन करून नारळ फोडून सर्व शेतकऱ्याने अ, पाणी सोडलं आहे.
अ, शिरूर कासार जो तालुक्याचा जो मध्यम प्रकल्प आहे, सिंदफणा मध्यम प्रकल्प, ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून आज आपण इथं उजव्या कालव्यामध्ये पाणी सोडलेलं आहे. तर अ, किती गावांना याचा फायदा होतो?
हे पहा, आज आपण या ठिकाणी अ, जलसिंचन शाखा सिंदफणा अंतर्गत सिंदफणा मध्यम प्रकल्पातून रब्बी हंगामासाठी अ, पाणी सोडण्यात पहिले आवर्तन सोडण्यात आलेले आहे. त्यामध्ये सिंदफणा, अ, गोमळवाडा, रुपपूर, शिरूर कासार, कोळवाडी, राक्षस भुवन या गावाला या सिंचनाचा फायदा होतो.
शिरूर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी मागणी केली आहे, अ, सहा गावातल्या शेतकऱ्यांनी आज अ, उजव्या कालव्यामधून पाणी सोडण्यासाठी मागणी केली आहे. तर अ, किती हेक्टर क्षेत्र आहे?
आता तसं अ, त्याचा I C S सतराशे ब्याऐंशी आहे, परंतु काही आता कमांडमध्ये विहिरी आहेत, त्यामधून काही अ, प- पाणी सिंचनासाठी दिलं जातं आणि आमचं जे कॅनलचं क्षेत्र येतं सरासरी अ, दोनशे हेक्टर ते अडीचशे हेक्टरपर्यंत क्षेत्र हे अ, उजव्या कालव्यातून येतं.
आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, तर इकडल्या भागामध्ये कोणकोणते पीक घेतले जातात?
या भागामध्ये ऊस जास्त प्रमाणात राहतो, कपाशी असते, तूर असते, कांदा असतो. तर ह्या मध्यम प्रकल्पामधून शेतकऱ्यांची जी मागणी होती त्या मागणीला अनुसरून माननीय अण्णांनी जे पाणी सोडलेलं आहे, मागच्या वेळेस बी शेवटचं एक पाणी दिलं होतं, त्यामुळं कांद्याची त्याची पिकं चांगल्या पद्धतीने निघाले. पाच सात कोटी रुपयाचा गावाचा फायदा झाला होता. त्या अण्णाचे एक मोठे उपकार आमच्यावर झालेले आहेत.
रब्बी हंगामामधील जे पिकं आहेत तर त्या पिकांसाठी अ, पाणी सोडण्यात आलं आहे, काय सांगाल?
आता पाण्याची गरज तर सगळ्याला होतीच खालच्या चार पाच गावाला, आणि अण्णाने हे काम जरा पाणी लवकर सोडून लोकांचं चांगलं केलंय. अण्णा हे शेतकऱ्याकरता कधी पण असे ऍक्टिव्ह प्रश्न लगेच मांडणारे, काम नि- निपटून काढणारे माणसं आहेत. अण्णा आमदार झाले आता आमचं आम्हाला खूप समाधान आहे.
अ, किती गावातील लोकांनी मागणी केली ते तुमच्या गावातून?
सहा गावाच्या लोकांनी, सहा गावाचे
तुमच्या गावातील अ, लोकांनी किती शेतकऱ्यांनी मागणी केली?
आमच्या गावातले वीस पंचवीस लोक काय म्हणजे पाणी मागत होते ना. खाली रुपपूर आहे, गोमवाडा आहे, त्यांना जास्त गरज आहे ना सिंदफणापेक्षा. रुपपूरच्या लोकांना, गोमवाड्याच्या लोकांना त्यांचं आता अं, बाजरी पेरल्यात, कोणी गहू पेरले, त्यांना पाणी नव्हतं ना. या अन्नामुळं पाणी लवकर सोडलंय.
कोणकोणते पिकं घेतले जातात इकडं?
आमच्या भागात अ, कांदा, ऊस, कापूस आणि अ, कोणी राजमा असे पाच सहा पिकं घेतली जातात. आणि मागच्या वेळेस बी अण्णांनी असंच दोन पाण्याची गरज अ, शेतकऱ्याला होती, तर आम्ही सगळेजण मिळून आष्टीला गेलो, तर अण्णांनी कलेक्टरला सांगितलं की बुवा ह्या शेतकऱ्याला दोन पाणी सोडायलाच पाहिजेत. त्यांनी सोडले, ते आम्ही त्याबद्दल बी खुश आहोत सगळे शेतकरी.
सिंदफणा मध्यम प्रकल्पामधून आज पाणी सोडण्यात आलं आहे. रब्बी हंगामामधील जे पिकं आहेत त्या पिकांना जगविण्यासाठी अ, आज पाणी सोडण्यात आलं आहे उजव्या कालव्यामधून. तर आज इथं आपल्यासोबत सरपंच आहेत, त्यांच्याकडून आप अ, अधिकची माहिती घेणार आहोत. काय सांगाल?
आज अ, या ठिकाणी सिंदफणावरती सिंदफणा मध्यम प्रकल्प या कालव्यातून अ, उजव्या काल उजव्या कालव्यामध्ये अ, सहा गा पाच गावामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्याच्यात अ, हिंगेवाडी, अ, गोमळवाडा, रूपपूर, अ, कोळवाडी, राक्षसभुवन आणि शिरूर या पूर्ण अ, गावामध्ये जवळजवळ दोनशे हेक्टर क्षेत्र खाली येणार आहे आणि याच्यामधून अ, म, भरपूर असा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. आणि संबंधित पाणी हे अ, अ, आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या मागणीनुसार सुटलेला आहे. शेतकऱ्याच्या मागणीनुसार अ, अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी अ, सूचना केल्या आणि त्याच्यानंतर हे पाणी सुटलेलं आहे. आम्ही अ, सुरेश अण्णा धस यांच्या कामावरती अत्यंत खुश आहोत.
आज सिंदफणा मध्यम प्रकल्पामधून पाणी सोडण्यात आलं आहे. त्या पाण्या अ, सोडताना आज अ, जलपूजन केलेलं आहे आणि पाणी सोडल्यानंतर निश्चितच या सहा गावातील शेतकऱ्यांना या पाण्याचा फायदा होणार आहे.